नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी कारल्याची भाजी करणार आहे. तर कारलं मी किसून घेणार आहे, फक्त मागचं आणि पुढचं थोडं काढायचं आहे. आपल्याला मध्यभागनं ह्याची काप करून घ्यायची आहे. तर ही कारली मी अशी उभी चिरून घेतली ती आणि ह्यातलं बी पण काढले. तर तर आपण ह्याला आता किसून घेऊया. किडकं हे आहे का बघण्यासाठी आपल्याला उभं चिरावं लागतंय. आता छान असं बारीक एकदम किसून घेऊ. तर कारलं मी छान असं किसून घेतलेलं आहे आणि किसल्यानंतर धुवून पण ठेवलेलं आहे. तर आपण ह्या कारल्याला आता फोडणी देऊन घेऊया. तर फोडणीसाठी मी थोडंसं तेल ओतून घेतलं. तर फोडणीसाठी छान तेल तापलेलं आहे. मी थोडीशी मोहरी टाकली, एक अर्धा चमचा जिरे आहे. मी अद्रक लसूण बारीक करून घेतले. मी एक कांदा चिरून घेतलाय, एक टमाटर चिरलेला आहे, ते पण ह्यात टाकून घेते. तर आपल्याला कांदा छान असा लाल होईस तर भाजून घ्यायचा, तेलात तळून घ्यायचा आहे. तर आता कांदा छान असा लाल झालाय, मी ह्यात टमाटर टाकून घेते. टमाटर पण आपल्याला छान असं मऊ होऊ द्यायचं आहे. तर दोन मिनिटासाठी मी टमाट्यावर झाकून ठेवलेलं आहे. तर चांगलं मऊ झालेलं आहे. आता मी थोडीशी यात धने पावडर टाकून घेते. मी आज कुठले मसाले कारल्याच्या भाजीसाठी वापरणार नाही, फक्त धने पावडर आणि एक चमचा चटणी वापरणार आहे. छान असं मिक्स करून घेते. जे आपण कारलं चिरून किसून धुवून घेतलेलं आहे ते कारलं ह्यात टाकून घेते. आता आता ह्यात चवीनुसार मीठ वापरणार आहे. छान असं आता मिक्स करते ह्याला. आता छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात पाणी वताच नाही आपल्याला, फक्त झाकून एकदम बारीक गॅस ठेवायचा आहे आणि एक दोन तीन मिनिटं झाकून असंच ठेवणार आहे. तर मी थोडंसं झाकून ठेवलेलं, तर खाली नाही करपलं पण नाही आणि दुसरं पाणी पण ओतलेलं नाही. मी दोन दोन मिनिटानंतर उघडून बघितलंय आणि असं हलवून नंतर झाकून ठेवलेलं आहे. तर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते ह्याच्यावर. कोथिंबीर टाकल्यानंतर मी छान मिक्स करते. एकदम बारीक कारलं किसल्यामुळे लगेच शिजलं जातं. तर तुम्ही पण बघा, अशी कारल्याची सुकी भाजी बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.